पाटील साहेब, तुम्ही निवेदन करा आधी की तुमची भेट झाली गावकऱ्यासोबत, कुटुंबियासोबत काय चर्चा झाली?
संतोष भैया देशमुख यांचे हत्या अडीच महिन्यापेक्षा जास्त दिवस पुरावे गावकऱ्यांनी आणि देशमुख कुटुंबियांनी अन्नत्याग आंदोलनाची घोषणा केली आणि ही राज्याची आणि राज्य सरकारची नाचक्की राज्य सरकार जाणून बुजून बदनामी त्यांच्या जाणून बुजून त्यांच्याच हातात इतकी क्रूर हत्या देशमुख हत्या यांची झाली आणि एवढी क्रूर हत्या झालेली असताना साध्या याला मागणीच नाही म्हणायला, साध्या मागण्या म्हणतात याला मागणीच नाही म्हणायला. एखादे दोषी सरकारच्या समोर येणं आणि त्याला ताबडतोब डांबून टाकणं राज्य सरकार त्यांना एक सवय लागली बघा. पूर्वी ही नव्हती. एखादी मागणी सांगितली की आपण ते म्हणतात आम्ही चौकशी करतो आणि त्यांच्याबद्दलची जर असेल तर ते चौकशी नाही करते, आमच्याकडे ये नाही तुला जेलला टाकू. दोनच पर्याय सरकार. तसं गोरगरिबांच्या बद्दल दोन पर्याय नाही. उना विनाकारण वेठीस धरलं जातं जनतेला. त्यांना सत्तेसाठी जर काही गोष्टी लागल्या तर सरळ सरळ स्पष्ट भूमिका आहे त्यांची. तू आमच्यात ये नाही तुला जेलला टाकेन, तू आमका आमका माहीत झालाय आम्हाला, काय कुठं ना असन त्यांनी कुठं काय केलेलं असन, साध्याच विषयावर त्याला वेठीस धरलं जातं, सरकारच्या बाजूने घेतलं जातं. म्हणजे बघा न्यायात किती तफावत आहे. आणि इथं संतोष भैयाच्या हत्येमध्ये दोनशे पेक्षा जास्त लोक निघले, दोनशे पेक्षा जास्त, त्याच्यात अर्ध्याच्या पुढं म्हणजे सत्तर ऐंशी नावं तर मीडियाच्या बांधवांनीच काढले. म्हणजे तपास यंत्रणा सरकारकडे पाहिजे तर खरे शाबासकी मीडियाच्या बांधवाला द्यावा लागेल की तपास यंत्रणा किती स्ट्रॉंग आहे त्यांची. खरे अन्यायाला खोदून काढायपर्यंत ते जाते, खोदूनच काढतात, बुडात राहतो पाताळात राह तरी खोदूनच काढ, तरी अटक नाही, सहा रुपये नाही. कुणी कुणी गाड्या पुरवल्या हत्या झाल्याच्या नंतर नाही, त्याची ती एक तर गाडीच झाकून होती, आता उघडीली कशी काय माहित मीडियाच्या बांधव गेलो. म्हणजे पोलिसांची जबाबदारी, तिच्यावर जर धूळ पडली तर तुला सस्पेंड करू. बघा दहशत.
म्हणून त्यांनी त्याला कापड आणलंय पदरून शिवून आणि त्याच्यावर झाकून टाकलं. का सुद्धा माझ्या गाडीचे खराब होता नाही, कारण त्यातून साहेब गेलेले त्या गाडीतून. जगद्गुरू होते का कोण ते ते सरमाड का खरमाड कोण येते ते गचपणामध्ये टाकलं, त्या गाडीतून गेलतो म्हणून त्याला झाकून ठेवलं. वा, ही न्याय. देशमुख कुटुंब तळमळ करताय, तिथं वेगळा न्याय. कुणी राहायला घर दिलं तो सह आरोपी नाही. तो पोलीस सोयरा त्यांचा मुख्यमंत्र्यांचा
माझा
कुठे गेलं त्याचं नाव, हा यो प्रकाश महाजन,
नाही, एक नंबर प्रशांत
प्रशांत महाजन, त्याला सह आरोपी केलं. त्याला सगळ्यात जास्त माहिती आहे यातल्या मॅटरबद्दल. दाबू लागायला पैसे खायला तो होता जाऊन त्याच्यात पैसे खाणं देणं पैसे पोच करणं सुद्धा तेच. हा आरोपच आहे त्याच्यावरती, आरोप नाही तर हे सत्य. परत तो राजेश पाटील तो बी मध्ये टाकला टाकला ना ते.
निलंबित
वा रे वा, गृह मंत्रालय. दत्तात्रय बिकट, दिलीप गीते हे नवीन आहेत आता, हे लफड्यात सहभागी असणारे लफडेखोर. गोरख फड, रमेश घुले, आणखीन बरेच नाव आहेत बुवा. कोणी सह आरोपी नाही. त्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा पी आय नाही तो, हा त्यांनी बी त्याच्याकडे बरीच माहिती, तो बी आंदोलन दडपाला अगोदर दडपत होता जवळ, पटकून उरका हे करा.
बल्ला.
म्हणजे त्याच्या जर घरातलं कोणी एखाद्या बार असं मारलं किंवा मेलं तर असंच म्हणणार का तेव्हा आता पटकून उरका म्हणून. परत गेवरायला रगी दिल्या नेऊन, ते थंडी वाजत होती आज जाऊन तिथं एशी लावली होती प्रचंड, त्या एशीत थंडी वाजली म्हणून रगा नेऊन दिली. वेगळेच प्रकार, तिथं कारवाई सरकारकडून होत नाही. चार्जशीटमध्ये छेडछाडी होण्याची शंभर टक्के शक्यता आहे. तपास यंत्रणेला शंभर टक्के मुभा दिलेली नाही. शंभर टक्के गृह मंत्रालयाने मुख्यमंत्र्यांनी जर त्यांना आदेश दिले असते याच्यात सोडू नका एक सुद्धा, तर आत्तापर्यंत बीडचं अर्ध जेल भरलं असतं. एवढी गुंडगिरी पसरलेली, एवढी मोठी टोळी, खून करणाराची, खंडण्या मागणाराची, आणि यांना सांभाळणारा एक, त्याला बी कोणचा कानून आता पडलाय तो डोळे का काय काय झाले त्याला, म्हणजे तो सुद्धा याच्यातच आहे. कारण आम्ही का नाव घेतो त्याचं, त्या धनंजय मुंड्याचं, त्याचं कारण असं आहे की मान्य न्यायालयापुढं मीडियाच्या बांधवांनीच दाखवलं होतं की याच्यात बड्या नेत्याला फोन लावला आरोपीने. बडा नेता कोण मग? टोळ्या सम्राट यालाच नाद आहे, बाकी त्याला कोणाला नाद नाही असले. पैसा कमवणे, सत्ता पाहिजे, पद पाहिजे, हे त्यालाच नाद आहे आणि हे त्याचेच लोक आहेत. अहो नुसतं जवळून हिंडलं तरी आमच्यासारख्याला चौकशाला येत्या, नुसतं जवळ हिंडलं तरी. आणि मग आता हे त्याचे लोक आहेत. हेच म्हणलेत पाच वर्षे त्यांनी ते पालकमंत्री पद त्याला विकलं होतं.
मग आता त्याचेच लोक आहेत ते, तो कस कसा आरोपी होऊ शकत नाही? मग मंत्री म्हणून होत नाही काय? सहा आरोपी व्हायलाच पाहिजे ना देव. अरे आमच्यासारख्या गरिबाचे लेकर होते, आंदोलनात उभा राहिलं तरी ती शूटिंग करायला येते त्यांचे लोक. आणि शूटिंग मध्ये जे जे दिसतील म्हणजे रास्ता रोको करताना हा साधा साखळी उपोषण करतानाचे अनुभव आहेत आम्हाला पावणे दोन वर्ष सरकारचे. आमच्या आई बहिणीवरती हल्ला झाला, बंदुकीच्या दस्त्याने मारलं त्यांना गोळ्या संपल्यावर. आज तीनशे सात मध्ये येते, म्हणजे मार आम्ही खाल्ला, डोके आमचे फुटले, आया बहिणी रक्ताच्या थारोळ्यात आमच्या पडल्या, आमच्या नऊ नऊ वर्षाच्या लेकराच्या पायात गोळ्या इकडून घुसल्यात इकडून निघाल्यात. ही सत्य परिस्थिती. ते पोलीस निलंबित व्हायला पाहिजे होते, त्यांना बढती मिळाली म्हणून आम्हाला शंका येते देशमुख मॅटरमध्ये सुद्धा त्यांना बढती मिळाली त्या पोलिसांना. आणि तीनशे सातशे गुन्हे आमच्यावर आहे, एकशे वीस ब सारख्या कलमा आमच्यावर आहे. तिथं आम्ही काही नाही करू ना, कट रचला पोलिसांनी, कट रचायला सांगितलं सरकारने, आणि हल्ला झाला आमच्यावरती प्रचंड मोठा. असला भ्याड हल्ला कधी झाला नव्हता राज्यात, असला न्याय इथं. आणि संतोष भैयाच्या मॅटरमध्ये सुद्धा हीच प्रकार आहे. म्हणजे यांचा नायनाट करायला पाहिजे गुंडगिरीचा, यांना नाही संपवलं, त्यांनी सोडून दिलं, एका एकाला सोडून दिलं. बघा गाड्या सोडणार, खून झाला, खंडणी मागितली, खंडणीतून खून झाल्या. एक गरीब पोराला तिथं गुंडगिरी होत होती म्हणून समजून सांगायला गेलेल्या माणसावर सुद्धा हल्ला होऊन त्याचा मर्डर करण्यात आला. खून करणाऱ्यापेक्षा, खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी करायला लावणारा सगळ्यात मोठा गुन्हे. आणि न्यायालयासमोर सांगितलं की एक मोठ्या बड्या नेत्याला फोन गेलाय, म्हणजे त्योच, दुसरा कोणीच नाही. हे ज्यावेळेस खून करून पळाले त्यांना गाड्या कोणी दिल्या ते सहा आरोपी नाही, त्यांना घरं कोणी दिले ते पण सहा आरोपी नाही. त्यात जर आमच्यासारख्या गरिबांचे मराठ्यांचे असते तर आत्ता पुरं घर नेलं असतं यांनी, म्हणजे सगळं सांभाळणार, विनाकारण टॉर्चर केलं असतं. आंदोलनात सहकार्य करणाऱ्या लोकांना सुद्धा टॉर्चर करता हे सरकार. का सहकार्य करता म्हणून? गरीब लोकांनी सहकार्य करायचं नाही आंदोलनाला. तर मग आता खून करणाऱ्याला कोण कोण सहकार्य करतायत हे कसं काय मध्ये नाहीत? पोलीस नाहीत सहा आरोपी गेलेली याच्यात. कोण डॉक्टर आहे देव, तो बी आणखी सहा आरोपी नाही. मी आता नवीनच ऐकलंय, लोक कष्ट करून डॉक्टर इकडं असं उंचीवर जातात, ते वरून खाली मुकादम झालतो त्यांनी टोळी सामील व्हायचं. एवढं बधीर डोक्याचं असतं का कोणी? लोक गरिबीतून उंचीकडे जातात, तो डॉक्टर झालतं, त्यांनी डॉक्टरची सोडून दिली आणि मुकादम झालं ऊस तोडायचं.
आहे. हे असल्या टोळ्या आणि हे शिक्षण देणार त्यो. आता त्याचं ऑपरेशन का काय झालंय, ते पडलं तिकडं, आता पडलं नाही ते त्याच्यात. हे सरकारला सुद्धा माहीत झालं, हे सुद्धा त्याच्यात. हे आरोप नाही, हे सत्य. फक्त आता सरकारला सरकार अडचणीत यायला लागले, याच्यात बदनाम व्हायला लागले, म्हणून ते हे लोकांना पकडत नाही, हे सोडून देत आहे सगळ्यांना. ही अंडर ट्रायल केस चालायला पाहिजे कायमची आणि यांना फाशीच व्हायला पाहिजे. पण आता मधी काय अशा अशा घटना करायला लागली ती, त्याच्यात थोडंसं आता डाऊट यायला लागलाय की आरोपी सोडून देतात की काय सगळे. धरायचा तर विषयच वाटत नाही धरतील म्हणून. आणि मुख्यमंत्र्याला जर याच्यात नाव कमवायचं असलं तर किमान त्यांनी उद्यापासून तरी आता तुटून पडलं पाहिजे आणि आदेश द्यायला पाहिजे तपास यंत्रणेला, सोडूच नको बरं एकाला बी. आईला पाठ थापते ना बुवा त्याचे लोक मुख्यमंत्री. चला चॅलेंज आमचं त्यांना, मुख्यमंत्र्याला उद्यापासून आदेश करा तपास यंत्रणेला एक बी सोडायचा नाही याच्यातला, हाय ते धरून आणा, पाठ थोपतो आम्ही सगळेजण तिकडे येऊ. टोटल लेकरा बाळासहित सगळं मस्साजोग बी आणि सगळे राज्यातले सगळे लोक येतो आम्ही तिकडे पाठ थोपटाय. देऊ द्या आदेश, अर्ध जेल भरणं अर्ध. आमच्यासारखेच नुसते संघ फोटो दिसले तरी मध्ये टाकी दे, मग त्या संघ फोटो असणारे मध्ये कसं काय टाकी नाही. यांचे लोक शिवजयंतीला सुद्धा विरोध करायलेत, फोटो असणारे कार्यकर्ते. काय मला आता गाडीत माहिती मिळाली हो, आधी मला माहिती द्यायला पाहिजे होतं, माहिती देत जा यार मला. हा बॉन्डच काढला असता त्यांचा कसला असता. आता मी आहे ना, मला काय नेतेगिरी करायची का इथं? मी फक्त मला ती तळतळ वाटली की मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेबाकडं चांगल्या उद्देशानं आत्तापर्यंत समाज बघत होता की हे न्यायच देणार, आणि आत्तापर्यंत तशी वार्ता पण होती. पण ह्या आठ दहा दिवसात अशी वार्ता गेली की एका आरोपीला सहा आरोपी करत नाहीत, याचा अर्थ पुन्हा हे गुंडगिरीच वाचवायला लागलेत नाही, वर्चस्व मोडून काढतील गुंडगिरीचं असं प्रत्येकाला वाटत. जिथून पुढेही आम्हाला वाटावं. या मस्साजोग गावातून आमची मस्साजोग गावकऱ्यांच्या वतीनं त्यांनी जे आंदोलन पुकारले, मी ती विनंती करायला आलतो की तुम्ही ते करू नका. पण त्यांच्याकडे मंत्रिमंडळाचं एकही शिष्टमंडळ नाही आलं सुद्धा नाही, कारण इथं निवेदनाची अपेक्षा केली जात नाही. जिथं संवेदनशील मॅटर असतं इथं निवेदनाची वाट बघितली जात नसते. एखादा शब्द मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून जर माहीत झाला तर तातडीनं सरकारनं त्यांचं घराणं ऐकायचं आणि त्याच्यावर अंमलबजावणी करायची. मान्य नाही, मान्यवर भरोसा नाही. आता दोन महिने झाले गावकऱ्याचे गेले, त्याच्यात मान्य मान्यतच, हे मान्य ते मान्य करत काहीच नाही. आता अंमलबजावणीच केली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना नाव कमवायला चान्स.
सगळे आरोपी मध्ये टाकणे, तपास यंत्रणेला मोकळा हात सोडणे, मग त्यात मंत्री बी असला तरी जाऊन द्या जेलात, इतकी मुभा देणे हे आता गरजेचं आहे. मग सोमनाथ सूर्यवंशीचाही मॅटर असू द्या, याच्यात हे पाऊल मुख्यमंत्र्यांनी उचलणं गरजेचं आहे. आणखीन तरी उपोषणाला त्यांच्या वेळ, मी तर विनंती केलीच त्यांना, पण अंतिम निर्णय आता शेवटी गावकऱ्याचा, त्यांच्यासोबत सगळं राज्य, सगळं राज्य, त्यांच्यात कोणी चपडप करणार नाही. त्यांचं न्यायासाठीचा लढा हा कोणात धमक नाही या राज्यात हिसकून घेण्याची. त्यांचं लेकरू गेलं आणि तुमचं कोणचं वर्चस्व आहे, तुमचं कोणचं तुम्हाला श्रेय घ्यायचं? इथं काय टप्पर नाही कोणाची. इथं गावकऱ्यांचं एक लेकरू गेलेलं आहे, त्यांना न्याय पाहिजे. याच्यात राजकारण कोणाला आणायची गरज नाही. कोणी आणलं का आम्ही आहेत ना, काळजी करायची गरज नाही. पण आमचं एक लेकरू गेले, विनंती करणं कर्तव्य होतं त्यांना, परंतु ते न्यायापासून वंचितच राहायला लागले, ते तरी कवर बसते. पण शेवटचं सांगतो, जर का मस्साजोग गावकरी देशमुख कुटुंब उपोषणाला बसलं तर राज्य पुरं ढवळून येईल. सरकारनं या कुटुंबाचा अपमान केलाय, चेष्टा केली, असा राज्यात अर्थ जाणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे समजून घेणं लय गरजेचं आहे की तुम्ही गुंड सांभाळायला लागलात, त्यांचं वर्चस्व तुम्ही नष्ट गुंडाचं करू नाही लागले, असा मेसेज जाणार आहेत का? आणि तुम्ही सुद्धा बहुतेक मग याच्यात सहभागी आहेत की काय असा संदेश जाईल, तो प्लीज तुम्ही तो मुख्यमंत्री साहेब जाऊ देऊ नका. गुंडाला वाचवण्यात तुमचा काय सहभाग आहे हाती, प्लीज आमची विनंती तुम्हाला, असा संदेश राज्यात जाऊ देऊ नका. तुम्ही मोडून काढा सगळे. जसे बाकीच्यांनी नुसती कमेंट टाकली तरी आठ आठ महिने त्यांना जेल भोगायला लावलं, नुसत्या कमेंट टाकल्यामुळं, मराठ्यांचे होते गरिबाचे म्हणून. तसं संदेश जाऊ द्या, आरोपी संघ फोटो दिसला तरी जेलातच फेकला आणि नाव कमवा, नाव कमवायला मुख्यमंत्री साहेब तुम्हाला चान्स आहे. देशमुख कुटुंबाला न्याय द्या, त्यांना उपोषणाला बसायची वेळ येऊ देऊ नका, ही माझी विनंती तुम्हाला. चलो धन्यवाद.
ठीक आहे, काय ठीक आहे ना, करू. धनुभाऊ तुम्ही थोडं थोडं
पाटील, पंचवीस तारखेला उपोषण करणार आहेत मस्साजोगचे ग्रामस्थ, तुम्ही उपस्थित राहणार आहेत?
हा मग
तिथं तिथं राहू
समाजाचा भाग नाही, मी समाजाचा भाग आहे, मी येणार, पण त्यांच्यात आम्ही जबडब नाही करणार. ते असं म्हणजे काय राजकारण ते असतं ना, गावकऱ्यांचं लेकरू गेलेलं आहे आणि त्यांच्यावरती ही वेळ आली. माझं सरळच म्हणणं आहे बाबा, ही वेळ त्यांच्यावरती मुख्यमंत्री साहेबांनी येऊ देऊ नये. फडणवीस साहेबांनी तातडीनं शिष्टमंडळ त्यांचं मंत्रिमंडळाचं एखादं येऊन त्यांच्या मागणीची अंमलबजावणी करायला पाहिजे तातडीनं, हे माझं म्हणणं आहे. आणि ते करतील सुद्धा आणि करावं सुद्धा. नसता खूप बॅड मॅसेज जाणार राज्यात. इतकी क्रूर हत्या होऊन त्या कुटुंबाला जर बसायची वेळ आली ना, पूर्ण राज्य ढवळून निघणार आहे. आणि तेवढे जाणते फडणवीस साहेब आहेत, तेवढे ज्ञानी ते आहेत. आणि खरोखर त्यांना समोर नायनाट जर गुंडगिरीचा करायचा असेल ना, तर त्यांनी कुटुंबाला उपोषणाला बसू देऊ नये, नसता राज्य पुढे इथे येणार.
गावकरी मुंबईला जाणार होते मुख्यमंत्र्यांना भेटायला, तुम्ही तुमच्या त्यांच्यासोबत जाणार आहेत का?
कोण जाणार आहे?
गावकरी, मस्साजोगचे गावकरी त्या दिवशी म्हणले होते की जाणार आहेत.
मला नाही बाबा माहिती, मला ते विषय नाही माहीत, मला जे विषय माहीत नाही त्यात मी कधी बोलत नाही.
नाही नाही निर्णय नाही झाला. ओके चल माईक दोन ओके ओके, काय अडचण नाही, ठीक आहे.
काय नाही आहे तसं कंटिन्यू.
आहे आहे.
कुणाचे माईक असेल चेक करा.
हा राहू दे.
ते माईक थोडं बघून जा जरा.
जय महाराष्ट्र टाकले.
राहू देऊ. राहू द्या, दोन्ही फ्रेम दिसतात ना. लाव, सगळीच लाव आता.
ते हे करा भैया,
ते लावायचे नाही, फक्त आवाज आलाय.
हेडफोन हेडफोन घे, हेडफोन माझ्यावर.
ठीक आहे,
किती बसला? ठीक आहे. अनुभव मनोज जरा.
मला एक सांगायचं राहिलं, ती जी गाडी कळंबकडे वळाली होती ना,
बंद करा, तिकडे जा पलीकडे.
तिचा मात्र मुख्यमंत्र्यांनी शोध घेणं गरजेचं आहे. मी प्रत्येक वेळेस मुख्यमंत्री साहेब तुम्हाला विनंती करतो आणि याही वेळेस करतो, पण कळंबकडं गाडी का चालली होती, कोण त्याच्यात पोलीस होते आणि ते का घेऊन चालले, त्यांचे सीडीआरचं नंतर बघू. त्यांना आधी सहा आरोपी करा, त्यांना बडतर्फ करून त्यांना चौकशीत घ्या, फोन कोणाचे आले, त्यांना शंभर टक्के मंत्र्यांचे नेत्याचे फोन आले, तेव्हा गाडी तिकडं ते कट रचून नियोजनबद्ध काम केलं. आता हे गावकऱ्याचंच म्हणणं आहे, हे तर मला माहीत सुद्धा नव्हतं कळंबकड गाडी पळती. ही खूप भयानक आहे हे कृत्य. मग ती बाई कोण, तिलाही मध्ये टाकणं गरजेचं. कोणत्या नेत्याचा फोन आलता तोही मध्ये जाणं गरजेचं. कोणत्या बड्या अधिकाऱ्यांना फोन केला, कारण नेत्यानं डायरेक्ट त्यांना केला नसेल तर अधिकाऱ्याला केला असेल, अधिकाऱ्याने त्यांना केला असेल. ही एक टीम सहा आरोपी म्हणून मध्ये जाऊ द्या. आणि उद्यापासून किंवा आजची आजच, उद्या नकोच, आजची आजच मुख्यमंत्र्यांनी गावकऱ्यांच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करायला पाहिजे. आणि अंमलबजावणी करून दुसरं तपास यंत्रणेला फुल आदेश द्या, धडकीमध्ये टाका, आता सोडू नको कोणाला. या दोन गोष्टीची अपेक्षा आम्ही मुख्यमंत्र्यांकडून आजपासूनच करतोय.
धनुभाऊ, अं, जरांगे पाटील तुम्हाला भेटले, चर्चा झाली, अं, गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे पंचवीस तारखेच्या एकूण आंदोलनाच्या अनुषंगाने?
दादांना ही ज्यावेळेस गोष्ट कळली की गावकरी अन्नत्याग आंदोलन करण्याच्या पावित्र्यामध्ये आहेत, त्या दिवशी मी हॉस्पिटलला होतो. मी शेवटच्या दहा मिनिटात आलो. ज्या जी गावकऱ्यांनी इथं बैठक आयोजित केली होती त्या बैठकीत मी शेवटच्या दहा मिनिटात आलो. माझ्याकडे ज्या काही गोष्टी माहीत होत्या त्या पण गावकऱ्यांना माहीत असणं पाहिजे या संदर्भात मी त्यांना बोललो. गावकरी जे नियोजन करत आहेत आणि गावकरी जे न्यायाच्या भूमिकेमध्ये काय पावित्र्य असेल पुढचं या संदर्भात जे मीटिंगमध्ये बोलणं झालेलं आहे त्याच्यात मी जे अन्नत्याग आंदोलन करत आहेत गावकरी त्याच्यामध्ये प्रामुख्यानं सहभागी होणार आहे.
धनंजय देशमुख पत्रकार परिषदेत बोलत आहेत. हो हो.
दादांची एक प्रामाणिक भूमिका होती. मला दादा येणार आहेत म्हणलं की मी गावकऱ्यांबरोबर अंदाजित बोललो की हे जे अन्नत्याग आंदोलन करणार आहेत गावकरी ते कसं थांबवण्यात येईल आणि ज्या अंमलबजावण्या आहेत त्या सगळ्या मागण्यांच्या कशा सरकारकडून करणं होईल अशी त्यांची भावना होती. पण त्यांना अडचण अशी आली की गावकऱ्यांशी काय संपर्क, आंदोलन करा म्हणलं तरी अडचण आणि नका म्हणलं तरी त्यांना अडचण, अशा पावित्र्यामध्ये दादा म्हणजे भावना झाली. आंदोलन करावं लागतंय तर त्याचं कारण असं आहे की केस पोलीस स्टेशनचे D Y S P Kamlesh Meena साहेब यांनी एवढी गडबड पाचव्या दिवशी तपास यंत्रणा सगळी सी I डीकडे देणं हे का गरजेची वाटली त्यांना? का त्यांनी सरकारकडे दोन चार आठ दिवसाचा कालावधी मागून घेतला नाही? त्यांनी का सगळे सी सी टी व्ही जिल्ह्यातले काढून घेतले नाही? हा आमचा गावकऱ्यांचा कुटुंबियाचा सगळ्यात मोठा पडलेला प्रश्न आहे. कारण का प्रसार माध्यमातून, पत्रकार बंधूंच्या माध्यमातून किंवा जे समाजातील घटक आहेत, जे लोक आहेत, त्यांनी ज्या प्रकारे C C T V footage, audio clip, जे काही पुरावे जे की सढळ मानले जातात या केसमध्ये, हे त्यांनी ते देऊ शकले तर या पोलीस यंत्रणेनं ह्याच्यावर का गांभीर्यानं घेतलं नाही? म्हणून हे जे आंदोलन करण्याचा जो मानस ठेवलेला आहे गावकऱ्यांनी, त्यात मी स्वतः जरी कुटुंबीय लहान लेकरं माझे सहभागी नाही होऊ शकले त्याच्यात, पण मी स्वतः त्याच्यात सहभागी होणार आहे. याची गांभीर्यपूर्वक दखल घ्यावी. दादाची पण भावना तीच आहे आणि त्या भावनेतून यांनी दखल घेतली पाहिजे अशी कुटुंबियाची आणि गावकऱ्यांची देखील म्हणजे भावना आहे. तर त्याचा विचार ते कुठपर्यंत करतायत, किती करतायत हे आता येणाऱ्या काळामध्ये दोन दिवसात तीन दिवसात बघणं हे आपल्याला बघितलं पाहिजे आणि त्या त्यानुसार पुढची जी दिशा आहे ती गावकरी जे ठरवतील त्या त्या दिशेनं मी पण जात आहे.
पण अं, धनुभाऊ, अं, गावकऱ्यांनी हा जो निर्णय घेतला त्याला दोन तीन दिवस झाले, चार दिवस झाले, तर या संदर्भाने प्रशासनाचा कोणी माणूस अथवा सरकारचा कोणी प्रतिनिधी आपल्याशी बोलला का किंवा काही चर्चा झाली का?
या सरकारचा कोणी माणूस बोलला नाही, फक्त जे केस पोलीस स्टेशनचे पी आय साहेब आहेत त्यांनी मला दोन दिवसापूर्वी बोलले ह्या विषयावर की पुढच्या दिशा पुढची दिशा काय आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही पुढचं करताय हे एक अपवाद सोडता, बाकी कुणीही या संदर्भात गावकऱ्यांना किंवा मला विचारणा केलेली नाही.
फक्त पी आय पाटील साहेबांना आम्हाला या या संदर्भात विचारणा केलेली आहे.
ठीक आहे, thank you.
Okay, हो, बंद करा ते.